गेल्या 5 दिवसापासून या ठिकाणी येरमाळ्याच्या आमच्या मंदाकिनीताई बारकुल या शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आमरण उपोषणाला बसल्या होत्या. परंतु प्रशासनाने लोकप्रतिनिधी किती निर्लज्ज आहेत, निलाजरे आहेत याचा प्रत्यंतर या ठिकाणी आलं आहे. एक आमची भगिनी या ठिकाणी उपोषणाला बसले असताना ना तिच्या वैद्यकीय तपासणीसाठी कुणी आलं, ना तिच्या संरक्षणासाठी महिला कॉन्स्टेबलची या ठिकाणी नियुक्ती केली. साधा तिला प्रातःविधीसाठी सुद्धा काही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या नाहीत. इतक्या क्रूरपणानं सरकार जे काय वागलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. एक महिला या ठिकाणी उपोषणाला बसते, किमान तिला टॉयलेटची तरी व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती. हे आमचं शासन सावित्रीच्या लेकींची अशा प्रकारे जर का चेष्टा होत असेल, थट्टा होत असेल तर या महाराष्ट्रामध्ये ते सहन केलं जाणार नाही. आणि अशा पद्धतीनं या आमच्या माऊलीची होत असलेली फरफट बघितल्यानंतर मीच त्यांना विनंती केली की ताई, तुमच्या सासऱ्याचं तेरवी उद्या परवाच्या दिवशी आहे, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरी जाणं गरजेचं आहे, तो सुतक फेडणं गरजेचं आहे, काही धार्मिक विधी करणं गरजेचं आहे, तुम्ही कृपा करून उपचार घ्या आणि घरी जा अशी विनंती केल्यानंतर तुमचा लढा आम्ही पुढं चालू ठेवू. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून राज्यकर्त्यांच्या विरोधामध्ये हा एल्गार आम्ही पेटवलेला आहे. उपोषण संपलं याचा अर्थ संघर्ष संपला असं सरकारनं समजू नये. याची किंमत त्यांना निश्चितच चुकती करावी लागेल.
आपण शेतकऱ्यांचे प्रश्न उचलून धरता. धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, तर या अतिवृष्टीचे नुकसान भरपाई म्हणून मदत करण्यासाठी सरकार जे आहे ते शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून 15 रुपये कपात करणार आहे.
25 रुपये. मड्याच्या टाळूवरनं लोणी काढून खाणे असं याचं मी वर्णन करेन, कारण आधीच महाराष्ट्रातला शेतकरी